Geo Marathi, ते धडक ते धडक.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती.
कुर्ली घाडगेवाडी गावच्या प्रथम लोकनियुक्त महिला सरपंच आणि सरपंच संघाच्या जिल्हाध्यक्षा माननीय सुप्रिया दीपक जाधव यांना वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय अश्विनी घाडगे, उपसरपंच कुर्ली, माननीय राहुल माळवे, ग्रामसेवक कुर्ली आणि सर्व सदस्य व ग्रामस्थ, तसेच माननीय कृष्णदेव शिंदे चेअरमन, माननीय उषाताई शिंदे व्हाईस चेअरमन, तसेच सर्व संचालक कुर्ली सर्वसेवा सोसायटी आणि डीजे ग्रुप कुर्ली.
पंचकर्म करा आणि संपूर्ण स्वास्थ्य मिळवा. केरळ येथील अत्याधुनिक आणि शास्त्रोक्त पद्धतीची पंचकर्म सेवा आता विटा शहरात.
डॉक्टर दीपाली काटकर यांच्या सुखकर्ता आयुर्वेद मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल विटा येथे व्याधीनुसार पंचकर्म सेवा उपलब्ध.
तसेच गर्भसंस्कार वर्ग, योग वर्ग, सुवर्णप्राशन, फिजिओथेरपी आणि ॲक्युपंक्चरसह सर्व प्रकारच्या आजारांवरती खात्रीशीर उपचारासाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
खानापुरातील खून प्रकरणी आरोपी जावेद अत्तार याला पोलिसांनी अटक केली आहे. जयंत विश्वास भगत याचा चाकूने वार करून खून केल्याप्रकरणी पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. मोबाईल हँडसेट परत घेतल्याच्या कारणावरून हा खून झाल्याचे पोलीस तपासात समोर आलंय. तर मृत जयंत भगत आणि हल्लेखोर जावेद अत्तार हे दोघे मित्र देखील असल्याचे उघड झालंय. खानापूर येथील हजारे हॉस्पिटलच्या जवळ असणाऱ्या महाराष्ट्र इंजिनिअरिंग दुकानाच्या समोर काल सोमवारी रात्री पावणेआठच्या सुमारास खानापूर येथील जयंत विश्वास भगत याचा त्याच्या मित्रानेच गळ्यावर चाकूने वार करून खून केल्याचा खळबळजनक प्रकार समोर आला आहे. याबाबत पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की खानापूर येथील जयंत विश्वास भगत आणि जावेद मुबारक अत्तार हे दोघे मित्र काल सोमवारी रात्री पावणेआठच्या सुमारास हजारे हॉस्पिटल परिसरात आले असताना या दोन्ही मित्रांमध्ये मोबाईल हँडसेट परत देण्याच्या कारणावरून किरकोळ वादावादी झाली. या वादावादीनंतर जावेद अत्तार याने जयंत भगत याच्या गळ्यावर धारदार चाकूने हल्ला केला. या हल्ल्यानंतर जयंत भगत हा गंभीर जखमी झाला, परंतु उपचारादरम्यान जयंत भगत याचा मृत्यू झाला. या हल्ल्यानंतर आरोपी जावेद अत्तार याने घटनास्थळावरून पलायन केले. यानंतर आज पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या पथकाने आरोपी जावेद मुबारक अत्तार याला अटक केली आहे.
मोफत, मोफत, मोफत. नागरिक हो, बाळंतपणाची चिंता सोडा. नॉर्मल डिलिव्हरी आता एकदम मोफत आणि सीझर केवळ पंधरा हजार रुपयात. एवढेच नव्हे तर रुग्णांच्या सेवेसाठी वीस किलोमीटर पर्यंत अँब्युलन्स देखील पूर्णपणे मोफत. भिवघाट येथील डॉक्टर यमगर यांच्या श्री सिद्धिविनायक सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलच्या वर्धापन दिनानिमित्त अनोखा आरोग्य उपक्रम. जिल्ह्यातील तज्ज्ञ आणि नामवंत डॉक्टर रोहित प्रधान रुग्णांना देणार खात्रीशीर उपचार आणि दर्जेदार सेवा. उपक्रम मर्यादित कालावधीसाठी. तसेच बांधकाम कामगार, महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना आणि आयुष्यमान भारत तसेच प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेअंतर्गत मोफत उपचार सुविधा उपलब्ध. अधिक माहितीसाठी स्क्रीनवरील नंबरवर संपर्क करा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.